उत्तरं य समुद्रस्य हिमालय एव दक्षिणम तथा भारतम नाम भारते यत्र संतती. याचा अर्थ की आपल्या भारत देशाच्या उत्तरेला हिमालय आहे आणि दक्षिणेला समुद्र आणि या भारत देशामध्ये राहणारे आपण सर्व भारतीय. नमस्कार, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी वैभवी विकास मोरे आपल्या सर्वांसमोर पेट्रिऑटिझम अँड नॅशनल बिल्डिंग या विषयावर विचार व्यक्त करण्यासाठी उभी आहे. पेट्रिऑटिझम, देशभक्ती म्हणजे नेमकं काय? महाराज, आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. ज्यावेळी तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे स्वप्न स्वतःच्या खांद्यावर घेऊन लढण्यासाठी निघून जातात, ती होती खरी श्रद्धा व देशभक्ती. ज्यावेळी जमशेदजी टाटा आपल्या देशातील रोजगाराच्या सृजनहिताच्या दृष्टिकोनातून आपली स्वतःची सारी संपत्ती इतरांसाठी दान करतात, ती होती खरी देशभक्ती. देशभक्ती म्हणजे काही मोठी व्याख्या नाही, तर देश पहिल्यांदा आणि आपण नंतर ही संकल्पना आहे. सर्वांमध्ये आणि स्वतःमध्ये रुजविणे. आपल्या देशातील प्रत्येकाने जर प्रत्येकाचे काम स्वतःची जबाबदारी समजून केले तर आपल्या देशाचे अतिशय विस्तृत असे आणि जगासमोर आदर्श असणाऱ्या संविधानाची कर्तव्य सार्थकी लागतील. पण त्यासाठी फक्त अधिकाऱ्यांनी कर्तव्य दक्षता पाळून गरजेचे नाही, तर सर्वसामान्य रयतेपासून आपण देशाशी प्रामाणिक वागणे गरजेचे आहे. आपल्या देशाची संस्कृती, चांगल्या रूढी, परंपरा, इतिहासाच्या साधनांची जोपासना करणे गरजेचे आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे जर मी विद्यार्थी दशेत असेल तर प्रगल्भ ज्ञान संपदा करणे हे माझे ध्येय असणे गरजेचे आहे. जर मी शेतकरी असेल तर सर्वांना चांगलं धान्य पुरवणं हे माझे ध्येय असणे गरजेचे आहे. तरच मला जगाचा पोशिंदा म्हणून घेणे योग्य आहे. आपल्या भारताचे जवान देशाच्या सीमेवर आपल्या देशाचे रक्षण करत असतात व आपण आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या देशाशी प्रामाणिक राहून आपल्या देशाला विकसित देश बनवू. काही वर्षापूर्वी एका महान व्यक्तीने आपल्या देशाला महासत्ता बनविण्याचे स्वप्न पाहिले होते. त्या स्वप्नासाठी 100% योगदान देऊया आणि संकल्प करूया देशभक्त बनण्याचा. धन्यवाद.